शहाड ब्रिज का रिपेयरिंग का काम पूरा हो गया है और अभी इसको चालू किया जा रहा है।
त्यांनी लगेच आज आमच्या अगोदर येऊन उद्घाटन केलं. मी त्यांना सांगतो की तुम्ही स्वतः काम करा, काम तुम्ही कराल तर आम्ही कधी तुमच्या कामाचं श्रेय घेणार नाही.
हमारे आमदार कुमार आयलानी जी के प्रयासों से इस शर्ड आरओबी का जो है वो रिपेयरिंग का काम पूरा हुआ है और आज इसको हम लोग खोल रहे हैं।
ज्यांनी काम केलं त्यांच्या कामाचं श्रेय आपण दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार कुमार आयलानी करताना दिसत होते.
शहाड ब्रिज का रिपेयरिंग का काम पूरा हो गया है और अभी इसको चालू किया जा रहा है। हमारे आमदार कुमार आयलानी जी के प्रयासों से इस शर्ड आरओबी का जो है वो रिपेयरिंग का काम पूरा हुआ है और आज इसको हम लोग खोल रहे हैं। कल उद्घाटन रखा था, लेकिन दूसरी जो वालदुनी वाली ब्रिज है वो आज रात बारह बजे से बंद हो जाएगी, इसके लिए इसको अभी खोलना पड़ रहा है। लोगों को परेशानी नहीं होवे ये देखते हुए हम इसको आज अभी खोल रहे हैं।
कल्याणला, उल्हासनगर कल्याणला जोडणारा हा शहाड ब्रिज हा अति महत्वाचा ब्रिज. या ब्रिजची नादुरुस्त झाला होता, कधीही त्याची पडू शकेल असं दुरु नादुरुस्त झाला होता. येण्या जाणाऱ्या वाहतुकीसाठी खूप अडथळा निर्माण होत होता आणि मग हा हे ब्रिज ब्रिज चांगल्या प्रकारे बनला पाहिजे, याची दुरुस्ती झाली पाहिजे, डागडुजी झाली पाहिजे. यासाठी माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी स्टे नॅशनल पी डब्ल्यू डीला संपर्क केला, त्यांच्याशी चर्चा केली, कसा करता येईल, काय करता येईल, त्या पद्धतीने हे काम सुरू झालं आणि तेवीस तारखेला हा पूल लोकांच्या येण्या जाण्यासाठी सुरू होईल अशी डेडलाईन दिली गेली आणि त्यानंतर या पुलाचं काम सुरू झालं. मधीत आम्ही येऊन या पुलाची पाहणी केली, या पुलाचं काम व्यवस्थितरित्या चाललंय की नाही चाललंय ती पाहणी केली. काम चांगलं झालेलं आहे. तीन वर्षाची त्यांनी या ब्रिजला तीन वर्ष काय होणार नाही, कमीत कमी तीन वर्ष हे काम चांगलं राहील अशी गॅरंटी दिलेली आहे. आणि या काम झाल्यानंतर याचं लोकार्पण सोहळा करण्याचा प्रयत्न कोणीतरी करण्याची घोषणा केली, तर घोषणा केली तर केली, पण ते लोकार्पण सोहळा झाला पाहिजे. लोकांना तेवीस तारखेची डेडलाईन दिली, मग चोवीस तारखेला लोकार्पण सोहळा का? मग त्यानंतरही ज्यांनी काम केलं त्यांच्या कामाचं श्रेय आपण दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार कुमार आयलानी करताना दिसत होते. आणि म्हणून त्यांना कळालं की आज आम्ही उद्घाटन करणार आहोत, लोकांसाठी हा ब्रिज ओपन करणार आहोत, खुला करणार आहोत येण्या जाण्यासाठी. त्यांनी लगेच आज आमच्या अगोदर येऊन उद्घाटन केलं. मी त्यांना सांगतो की तुम्ही स्वतः काम करा, काम तुम्ही कराल तर आम्ही कधी तुमच्या कामाचं श्रेय घेणार नाही, पण आमच्या खासदारांनी केलेल्या कामाचं श्रेय तुम्ही घेताय. खासदारांच्या बॅनरवर फोटो टाकत नाही, लोकार्पण सोहळा करताना खासदारांना बोलवत नाही, ही बाब खूप चुकीची आहे, मोठी चुकीची आहे. म्हणून त्यांना श्रेय देण्यासाठी आम्ही आज चार वाजता लोकांसाठी लोक त्यांनी दिलेली डेडलाईन लक्षात घेऊन हा ब्रिज सुरू करण्याचा प्रयत्न केलाय. आता आम्ही हा ब्रिज सुरू केलाय.